नमस्कार, अंकिता's रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. आपण इथे कांदा, टमॅटो, सोयाबीन आणि मिरची घेतलेले आहोत. आता आपण गॅस पेटवूया. कुकर पण ठेवलेला आहे. सोयाबीन आपण दोन वाटी इतकं घेतलेलं आहोत. चला आता आपण कुकरमध्ये तेल घेऊया. तीन तीन मापा इतकं आपण तेल घेतलेलं आहोत. तेल गरम होऊ द्या आणि त्यात आपण मिरची घेऊया. मिरची घातलेला आहे. मिरची टाकलेला आहे आणि त्यात थोडंसं मीठ मीठ टाकून मिक्स करून घेऊया. फिरवून घेऊया थोडंसं. मग आता आपण कांदा घेऊया. एक वाटी इतकी कांदा आहे. कांदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कधी पण कांदा आणि टमॅटोचं कॉम्बिनेशन असायला पाहिजे. आपण इथे चार कांदा आणि चार टमॅटो घेतलेले आहोत. कुठल्या पण रेसिपी करताना टमॅटो आणि कांदा सेम लेवल घेतला ना तर खूप टेस्ट होईल. कमी जास्त घेतलं की काय होईल, कांद्याचा खूप स्मेल येईल, मग रेसिपी बिघडेल. कांद्याला कसा लालसर असा रंग आला पाहिजे, म्हणजे कांदा तयार होईल आपला. तुम्ही पाहू शकता की कांद्याला अजून कलर आलेला नाही आहे, तर पूर्ण लाल होईपर्यंत आपण फिरवून घ्यायचं आहे. आपण आता दुसरीकडे सोयाबीनचं काय झालं आहे बघ पाहूया. मी आधी सोयाबीन भिजवून घेतलेले गरम पाण्यात. आता आपण त्यात थंड पाणी टाकूया. मग थोडंसं सोडूया, थंड होईल तो. आणि आता आपण कांद्याला पाहूया. कांदा होतच आलेला आहे. आता आपण टमॅटो घेऊया. टोमॅटो पण कांदा इतकंच आहे, व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. कांदा, टमॅटो, मिरची एकजीव होण्यासारखं आपण फिरवून घ्यायचं आहे. टमॅटो गळेपर्यंत पूर्णपणे आपण फिरवून घ्यायचं आहे.
फिरवत राहायचं आहे, थोडं वेळ सोडायचं, थोडं फिरवायचं. टमॅटो नीट नीट पूर्ण गळेपर्यंत आपण फिरवायचं आहे, थोडं सोडायचं आहे. आता आपण त्यात थोडंसं मीठ घेऊया, एक चमचा इतकं मीठ घेऊन, म्हणजे काय होईल, टमॅटोचं फ्लेवर कमी होईल आणि ते व्यवस्थित मिक्स होईल आणि व्यवस्थित गळायला मदत होईल. मग टमॅटो आता फिरवून घ्यायचं आहे. मग आता आपण एक साईडला अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे तिन्ही मिक्सिंगला लावायचं आहे. आपण मिक्सर करून घ्यायचं आहे याला. दुसरीकडे पण आपण गॅस पेटवून तिकडे दोन ते अडीच अडीच तांब्या पाणी आपण गरम करायला ठेवायचं आहे. आता आपण दुसरीकडे मिक्सिंग लावून घेऊया, मिक्सर करून घेऊया. मिक्सिंग झालेलं आहे, किती छान झालेलं आहे पहा. आणि आता आपण कुकर कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे, ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अद्रक लसूणचा वास जा जाईल. आता आपण सोयाबीन थंड झालेले आहेत, आता आपण पिळून घेऊया, सगळे व्यवस्थित पिळून घेऊया. सगळे सोयाबीन आपण असेच व्यवस्थित पिळून घेऊया. पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे, नाहीतर सोयाबीन नरम होऊन जाईल. व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. आज चला तर आता आपण कुकरमध्ये आता आपण हळद घेऊया, हळद मिक्स करूया. आणि आता आपण लकी बिर्याणी मसाला ॲड करत आहे त्याच्यात. आपल्याला हवं तितकं आपण टाकू शकतो आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. लकी मसाला हा खूप तिखट असतो, अर्धाला अर्धाच टाकावा. अर्धा किलोचा आपण भात बनवत आहे. आता आपण सोयाबीन मिक्स करून घ्यायचं आहे. सोयाबीन आणि मसाला एक होईपर्यंत फिरवून घ्यायचा आहे.
नीट फिरवून घ्यायचं आहे. नीट फिरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स होईपर्यंत आपण फिरवतच राहायचं आहे. मग आता आपण पाणी गरम झालेलं आहे आणि इकडे मिक्स पण झालेलं आहे. आता आपण पाणी ॲड करायचं आहे. पाणी उचलून त्यात टाकलेलं आहे. अडीच तांब्या पाणी आहे. आपण अर्धा किलोचं भात बनवत आहे. व्यवस्थित फिरवून घ्यायचं. फिरवून घेतल्यानंतर आपण आपल्याला हवं असेल तर मीठ पण ॲड करून घ्यायचं आहे, नंतर परत मिठाचा अंदाजा लागणार नाही. आता आपण अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. आता आपण ते धुवून घ्यायचं आहे तांदूळ व्यवस्थित नीट धुवून घ्यायचं आहे. आता धुवून घेतलेला आहे आपण. धुवून घेतलेले तांदूळ आहेत ते. आता ते कुकरमध्ये टाकायचं आहे. पातेले लागलेले पूर्ण सगळे व्यवस्थित काढून टाकायचे आहेत. फिरवून घ्यायचं आहे. बघा आपली बिर्याणी तयार होतच आलेलं आहे. पाणी घालून व्यवस्थित फिरवून घेऊन मग आता आपण चवीनुसार चव पाहूनच मीठ टाकायचं आहे. आधी आपण थोडंसं मिरचीमध्ये टाकलेलं होतं, आपण दोन चमचा घालू शकता. आता झालेलं आहे. आता आपण कुकर बंद करून घ्यायचं आहे. कुकर बंद करून दोन शिट्ट्या काढायच्या आहेत. चला आता आपली पहिली शिट्टी झालेली आहे. आता दुसरी पण झालेली आहे. आपण आता भात उघडून घ्यायचा आहे. पहा भात आपला पुलाव भात कसा झालेला आहे. हा असा झालेला आहे आपला सोयाबीन बिर्याणी रेडी. तर आपण खायला सुरुवात करूया.